हॅलो, हा बाबूराव बोलतो ना. हा प्लॉट घ्यायचा आहे का तुम्हाला? हा मिळेल ना मग. कोणत्या एरियामध्ये घ्यायचं आहे? अहो तुम्ही कुठेही सांगा ना, मी दोन मिनटात तुम्हाला घेऊन देतो ना. बरं बरं बरं, तुम्ही भेटा मला निवांत आणि पैसे तयार ठेवा. हां, म्हणजे पैशांची व्यवस्था आहे ना? झालं तुमचं कामच करतो मी. चालतंय, ठेवा.
चला बाई, आता ना ते बाबूरावकडे जाते. बरं चला, आपल्याला आहे ना ते बाबूरावकडे जायचंय.
कशाला ग?
अहो तो एजंट नाही का?
हा.
हा तो जागा दाखवतो ना, मग घर बांधायचं ना आपल्याला.
हा बांधायचंय ना.
हा, मग घरासाठी जागा नाही घ्यायची का?
घ्यायची ना. चाल मग पाट.
हा, मग चला लवकर. अ, लय चांगल्यापैकी ओळखतो मला.
हम्म, हम्म.
हा मग भरोसा बंद माणूस आहे, मग त्याच्यावर आपण भरोसा ठेवू शकतो बुवा असं.
बर बर ठीक आहे ना.
हा हे बघा इथंच थांबा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार शांता.
हा हा, आपली फार जुनी ओळख आहे ना.
हा तेच.
काय काही काम काढलं होतं काय
अहो घर बांधायचंय, जागा पाहिजे जागा.
तुम्हाला का?
हा भेटेल ना?
मग भेटेल ना. हो.
हा मग काही प्रॉब्लेम नाही भाऊ. गुंठा चालू आहे
आता गुंठा म्हटल्यावर म्हणजे एरियावर डिपेंड आहे.
प्रत्येक एरियाच्या याच्यावर ना.
हा तसे भाव राहतात. तुम्ही जेवढा चांगला एरिया घ्याल ना तसा भाव राहतो.
हा असं असं हा हा असं. हा आपल्याला इकडे दाखवा असं उभं रोडला नाही का, पाईपलाईन रोड.
तुम्हाला कुठे घ्यायचं आहे? रोडला लाग
हा पाईपलाईन रोडला दाखवा.
रोडला लागून पाहिजे ना.
हा रोडला लागूनच पाहिजे.
किती एक गुंठा घ्यायची का?
हा एकच गुंठा घ्यायची, मग बंगला बांधला होईल ना त्याच्यात.
अहो बंगला पाहिजेच ना हो. मग आता किती दिवस तुम्ही भाड्याच्या खोलीत राहाल, बरोबर आहे की नाही?
बरोबर प्रत्येकाला तेच ना.
हा ते पण बरोबर.
मला तुमची दया येते माहिती
हा हा हा
आहे. पण मग तुमचं बजेट आहे ना?
हो बजेट आहे ना.
हा माल आहे ना
हो हो हा मग
मग?
प्लॉट दाखवा ना कुठे.
हा मग प्लॉट आपल्याला जावं लागेल हो.
जावं लागेल का?
जाऊ ना मग.
चला ना मग जाऊ ना.
चला मग, चला
चला चला.
चला.
बरं बाबूराव दाखवा ना जागा.
ती बघ, ती समोर दिसते ना ती जागा आहे
अहो ते तर पाणी ना.
पाण्याच्या पलीकडे.
अहो पाणी जे.
अहो त्याच्याही अजून थोडं पलीकडे बघा ना, ती उंच बिल्डिंग दिसते का तुम्हाला?
अ- अहो तिकडे हा ते बिल्डिंग जवळ
त्याच्या पाठीमागे आहे ना जागा.
जागा दाखवा.
हवा ती समोर दिसते ना ती जागा आहे.
ती जागा आहे का?
हा तुम्ही बघितलं का?
ती तर नदी दिसती हो.
नदी दिसते ती.
नदी नाही हो, नदी देईल कमी तुम्हाला.
हा मग तेच
नदीच्या बाजूला जी जागा आहे ना
असं असं नदीच्या बाजूला जागा आहे
ती जागा ती जागा आहे.
ती जागा आहे का?
हा.
हा मग अतिउत्तम अतिउत्तम होईल.
कशी जागा?
चांगली जागा आहे.
का हो?
जागा तर चांगली आहे, पण दिसायला काही दिसत नाही, पण नदीच दिसती मला इतक्या लांबपर्यंत.
अहो म- आ- अहो नदीच्या बाजूला आहे ना.
नदीच्या बाजूला आहे म्हणे हो.
बाजूला.
हा तिकडे आपण आता विमानाने जाऊ ना.
तुम्हाला दिसली का जागा?
विमानाने जायचंय ना तिथं नदी ओलांडून.
जेव्हा तुम्ही गेल तेव्हा जाऊ ना आपण, विमानाने जाऊ किंवा होडीने जाऊ.
होडीने जावं लागतं का?
हा.
चालेल चालेल.
पण दिसली ना जागा तुम्हाला?
हो जागा दिसली, चांगली जागा आहे.
कशी जागा? अहो ही कोणालाच भेटत नाही ही जागा.
हा का?
मग आता तुम्ही विचार करा,
बरोबर, म्हणून तुमचं नाव प्रसिद्ध झालंय बा, तुम्ही चांगल्या जागा दाखवतात ना.
आता तुम्ही विचार करा, नदीच्या पलीकडं जागा भेटणं सोपं आहे का?
हा नाही नाही,
नाही नाही, सोपं नाही.
अहो
चांगलं आहे, पाण्याची व्यवस्था होती, सगळं होतंय ना.
करोडपती माणूस बी असेल ना, त्याच्या नशिबात नाही ती जागा.
जागा नाही.
फक्त तुमच्यासाठी मी ती र- हा
हा स्पेशल माझ्यासाठी जागा आहे भाऊ, शांताबाईसाठी, म्हणजे आपल्या दोघांसाठी बरं का हो. तुम्ही म्हणसाल परत.
बरं बरं, ठीक आहे ना.
तुमच्या नशिबात होती म्हणून मी तुम्हाला दाखवली ती.
बरोबर बरोबर, चांगली जागा आहे.
मग कशी जागा? हा मग या पा, ये आता गुंठा तरी ती तीस एक लाखालाच आहे.
मग कसा दिला गुंठा तो? तीस एक लाख.
हो हो.
कमी असं करा बा काही.
आता मी मालकाशी बोलून थोडं क- वर खाली होईलच, तो काय विषय नाही.
हा मग डाऊन पेमेंट किती भरावं लागेल?
पा लोन किती करायचंय तुम्हाला?
वीस लाखाच्या वर आहे ना, आम्हाला कर्ज नाही पाहिजे.
वीस लाख कर्ज करणार आहे ना?
हो
हो,
बरोबर ना? आणि दहा लाख रोख आहे ना?
दहा लाख रोख आहे,
रोख देऊ.
कॅश आहे ना?
कॅश आहे कॅश आहे.
मग काय हरकत नाही.
हा हा हो हो हाय हाय.
हे बघा, दहा लाख आहे ना तुमच्याकडं? आता ते दहा लाख मला द्या, मी मालकाला ते देईल.
बर बर.
बरोबर?
हा
आणि जेव्हा लोन बिन सगळ्या गोष्टी करायच्या असतील का, तेव्हा मग तुम्हाला ॲग्रीमेंटसाठी तिकडे बोलून घे.
हा
ठीक आहे,
तिकडं
हा ऑफिसला.
चालेल चालेल.
ज्याची जागा आहे ना त्याचं एक ऑफिस बी आहे.
हा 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 असं.
मग तिकडं तुम्हाला दोघांनी यावं लागेल.
हा येऊन जाऊ ना मग आम्ही, येऊन जाऊ येऊन जाऊ.
हा दहा लाख कॅश आहे ना?
नाही बरोबर कॅश आहे.
कॅश म्हणा ना, आहे. दहा लाख कॅश आहे ना?
हो कॅश आहे कॅश.
मग ती माझ्याकडे ताब्यात देऊन द्या.
चालेल चालेल.
हा मग जागा व्यवस्थित आहे ना?
हो चांगली चांगली आवडली आपल्याला, काही नाही एवढं.
हो. तुम्हाला
आवडली ना.
अहो तुम्हाला सांगतो, इतका भारी बंगला होईल, फार्म हाऊस टाईप होईल माहिती आहे?
हा ना.
हे तुमचेच कामं चालू आहे की तिन्ही पण?
हा या सगळ्या जागा मी दिले, या ज- जे कामं चालू आहे ना.
हा ना, आवडले, मोठ्या मोठ्या बिल्डिंग होऊन जाते हो.
हा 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 आपलं कामच ते आहे.
हा, चांगलं आहे.
हा आणि तुम्हाला सांगतो, ही ही जागा घेतली आणि याच्यावर चांगला बंगला बांधला ना, तुम्ही भाड्याने सुद्धा देऊ शकता.
हा हा मग
नाही, आम्हाला असंच बांधायचं आहे.
असा बांधा, मोठा कसाही बांधा, पण तुम्हाला
हां,
बरोबर.
सांगतो पंचवीस हजार भाडं मिळेल एका दिवसात तुम्हाला.
ठीक आहे,
पंचवीस हजार फक्त?
हो अहो पन्नास बी भेटू शकतं.
हा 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 पन्नास भेटायला पाहिजे हो.
नदीच्या प- पलीकडे आहे ना जागा.
बाजूला हा
अहो नदीच्या पलीकडे जागा आहे, नदी बघायला भेटेल लोकांना, त्याच्यामुळं भाडं किती बी देतील तुम्हाला.
हा बरोबर.
भाडं कमवा ना, पैसे कमवा ना तुम्ही.
हा बरोबर. नाही अहो राहायला पहिलं पाहिजे घर.
अहो राहायला नंतर जा, कर्ज फेडून टाका ना.
हा बरोबर बरोबर, अति उत्तम बाबूराव.
काय पटलं का?
बरोबर ना.
चला चला मग.
पटलं पटलं. चला झालं, तुम्हाला आता आहे ना दहा लाख रुपये मोजून देतो.
चला. हा
चालेल चालेल चला.
या मग हं?
हो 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 चालेल चालेल.
कट.
चला हो, पटकन.
पटकन कोणी घेऊन टाकल ती जमीन देऊन टाकू घेऊन टाकू.
ये इथं बा ओ बाबूराव, ओ हे पैसे आणले.
हा. अरे बापरे, आणले काय?
हा दहा लाख रुपये बरं का.
कॅश आहे ना?
हो कॅश आहे, कॅश आहे. बॅग पण आहे बरं का त्याच्यातच. आहे का? पाहून घ्या, मोजून घ्या.
हा नाही नाही.
बंडल बंडल आहे. हा हा दहा लाख रुपये परत म्हणसाल तुम्ही.
हो हो. बँकेतून काढून आणलं.
बँकेतून काढून आणले बर का.
चालतंय चालतंय. मी आता लगेच मालकाकडे जातो आणि तुमचं कामच करतो.
हा लगेच जा.
ठीक
हा
चालेल चालेल हो
आहे, ॲग्रीमेंटचे डॉक्युमेंट घेऊन ये येताना पण.
सगळं होईल. तुम्ही आता घरी जा, निवांत झोपा
चालतंय. हा.
चालेल.
आणि असं डोळ्यासमोर आणा, आपला बंगला झालाय, तिथं मस्त आपण गेलेलो आहे
सकाळ हा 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 चालेल चालेल
आणि मस्त मजा करता, असं तुम्ही आता मनात आणा.
चालेल चालेल येतो मग.
हं? जा तुम्ही घरी आता.
हा बाबूराव लवकर खरेदीचं करा बरं का.
हां चाल, लगेच ना हो, लगेच माझ हो चालतंय.
हा चालेल चालेल येतो मग. फोनच लागत नाही बाई या बाबूरावचा. हे बाबूरावचा फोन का बरं लागत नाही? परत लावून पाहते बाई. बाबूरावचा फोनच लागत नाही अहो. सर सकाळची फोन लावते मी त्याला.
गंडवलं ना तिने आपल्याला.
नाही हो फोन लागत नाहीये, त्याच्या घरी जाऊन पाहावं लागल.
काय ज- तिकून जमीनच दिसत नव्हती. मग तुझा चालला आला हा आला हा आणला कुठून गारुडी धरून तो गेले ना दहा लाख रुपये.
तुम्ही मला काय बोलताय? विश्वासी माणूस होता तो.
कायचा विश्वास, खड्ड्यात गेला तो विश्वास. पैन पैन गोळा केली ती, सगळा लुबडून गेला निघून तो. नदीच्या बाजूला कुठे जमीन दिसत होती? सगळी नदीच दिसती ना इथून तिथून. पण तुझं चाललं त्याच्या हाला हा हाला हा जोडायचं काय दिसतंय बा बरं? इथून तिथून नदीच दिसत होती, बरोबर ना?
बरोबर.
मग गेले का दहा लाख रुपये पाण्यात?
गेले आता मग काय.
काय गेले? पाईन पाईन गोळा केली ती.
Complaint देऊ ना आपण. आपण कंप्लेंट देऊ, कंप्लेंट पोलीस स्टेशनला जाऊन.
त्याचा काय पुरावा आहे? कॅश दिली आपण. नाही त्यांना ॲग्रीमेंटला काही सहाय्य करायला आणलं, काही नाही आणलं. दिले दिली आणली बँकेतून काढून देऊन टाकली, झाले रिकामे. बस आता भजी कुठे खात मग घरात काय, नाही तर भीक मागा. भिकारी बनवून टाकलं बरं, भिकारी. तुझ्या नादी लागलो आणि भिकारी झालो बाई.
बोला मलाच बोला तुम्ही.
तुला मारायला पाहिजे धरून, माहितीये का?
नाही बोला मलाच बोला तुम्ही.
काय बोला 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 चाललं तुझं.
आता मी ना पहिले पोलीस स्टेशनला जाते, त्याच्या नावाची कंप्लेंट नोंदवते आणि मग त्याचा तपास घेते पूर्ण.
बरं ठीक आहे, जा घे बाई मा पैसे घेऊन ये जाय निघ.
हा हा घेऊनच येणार आहे.
हा जाय.
बाई गेली फसून हो माय. हा बाई नवऱ्याला सांगितलं दहा लाख रुपये देऊ आणि लगेच ॲग्रीमेंट करून घेऊ. गेली फसून गेली. आता त्या बाबूरावला कुठं जाऊन शोधू बरं मी. हं हे त्याचं घर आहे, कुलूप लावेले. कुठं दहा लाख रुपये घेऊन कुठं फरार झाला बरं हा? गरीबाचा खाऊन घे एवढा व- वर येणार आहे का बरं हा? हा का बाहेरून कुलूप लावून गेले आणि मध्ये आहे तो बाबूराव. ए बाबूराव.
ह्याला ना डोक्याला शीन होऊन गेला. दहा लाख कमवून आणले आणि सगळे गमवून टाकले बाबा. या बाईला काही कळत नाही, कुठून येते स्कीमा घेऊन आणि जाते लुबडून. जोपर्यंत बाबूराव कोणती पैसे आणत नाही ना, तिला घरातच घेणार नाही. हिंड म्हणा बॉम्बट्या मारीत कुठं बी हिंड. काय करणार आहे? एक एक रुपया कमवायला काय रक्ताचं पाणी करावं लागत आणि तिला काही नाही, कुणी फसवित तेच कामं करते ती. तिला घरातच घेत नाही आता, जाऊ दे.